नमस्कार मंडळी, दिशा सालियन हिचे वडील सतीश सॅलियन यांनी जी याचिका हायकोर्टात सादर केलेली आहे, या याचिकेत अतिशय गंभीर असे आरोप त्यांनी केलेले आहेत. त्यांनी हे आरोप आदित्य ठाकरे, सूरज पंचोली, दिनो मोरिया यांच्यासह मुंबई पोलिसांनाही लक्ष्य केलेलं आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर मुंबईच्या माजी महापौर किशोरीताई पेडणेकर यांनाही त्यांनी लक्ष्य केलेलं आहे. या याचिकेत त्यांनी जे आरोप केलेले आहेत ते इतके गंभीर आहेत की ते तुम्हाला सांगणं माझं कर्तव्य आहे आणि म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. या याचिकेत सतीश सॅलियन म्हणतात की दिशा हिच्या करिअरसाठी खूप गंभीर होती. ती अशी आत्महत्या करणे शक्यच नाही. माझ्या मुलीचा मृत्यू हा अपघाती झाला असं मला त्यावेळेस भासवण्यात आलं. मात्र तिचा मृत्यू हा अपघाती नसून तिच्यावर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली आहे. माजी महापौर किशोरी पेडणेकर, मालवणी पोलीस ठाण्यातील अधिकारी यांनी ते सांगत असलेली गोष्ट खरी असल्याचं सतत रेटत होतं. याच लोकांनी माझ्या कुटुंबाला सतत दबावाखाली आणि नजरकैदेत ठेवलं होतं. आमच्या प्रत्येक हालचालीवर त्यांची नजर होती. मुंबई पोलिसांनी दिशाचा सामूहिक बलात्कार आणि हत्या दडपण्यासाठी सर्व साक्षी पुरावे, न्यायवैद्यक अहवाल, शवविच्छेदन अहवाल या साऱ्या गोष्टी बनावट तयार केल्या होत्या. प्रत्यक्षदर्शनी दिलेल्या जबाबानुसार 8 जून 2020च्या त्या रात्री दिशाच्या मालवणी येथील घरात तिच्या जवळच्या मित्रांसह एक पार्टी सुरू होती. मात्र अचानक तिथे आदित्य ठाकरे, त्यांचा एक अंगरक्षक सूरज पांचोली, दिनो मोरिया ही मंडळी दाखल झाली आणि त्या पार्टीचा माहोलच बदलला. या घटनेनंतर दिशाचं जिवंत राहणं अनेकांना त्रासात टाकणारं होतं, म्हणून तिला कायमचं शांत करण्यात आलं. सदर घटनेनंतर अनेक राजकारणी आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी अचानक सक्रिय झाले. या घटनेनंतर आदित्य ठाकरेंनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी फोनवरून सतत संपर्क साधला होता. याशिवाय दिशाच्या जवळच्या काही व्यक्तींनाही त्यांनी अनेक फोन कॉल्स केले. दिशाच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी सुशांत सिंग राजपूत याचाही मृत्यू झाला. याच कालावधीत रिया चक्रवर्ती सोबत आदित्य ठाकरे 44 वेळा फोनवर बोलले.
दिशाचा मृतदेह बंद दाराआडून हलवून तो बाहेर फेकण्यात आला. तिने 14व्या मजल्यावरून उडी घेत आत्महत्या केल्याचा दावा केला. मात्र दिशाच्या मृतदेहावर घटनेशी साधर्म्य दाखवतील अशा कुठल्याही खुणा नव्हत्या. तिच्या शरीराचं हाडही मोडलेलं नव्हतं. गँगरेपच्या खुणा मिटवण्यासाठीच मुंबई पोलिसांनी दिशाच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात 50 तासांचा उशीर केला. दिशाचा मृतदेह देखील आम्हाला फार काळ ठेवू दिला नाही. घाईघाईत त्याचे अंत्यसंस्कार करण्यास भाग पाडण्यात आलं. घटनेच्या दिवशी त्या इमारतीचं आणि आसपासच्या परिसराचं सीसीटीव्ही फुटेज रहस्यमयरित्या गायब करण्यात आलं. तिथे असलेल्या अनेकांचे मोबाईल लोकेशन, CDR याची नोंद घेतली गेली नाही. आदित्य ठाकरे, रिया चक्रवर्ती, संबंधित पोलीस अधिकारी आणि डॉक्टर यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी झाली पाहिजे. या सर्वांची narco test, brain mapping, lie detector चौकशी होणं गरजेचं आहे. सदर प्रकरणी विशेष सरकारी वकील नेमून त्यांच्या देखरेखीखाली भक्कम केस तयार करावी. NIA किंवा CBI मार्फत कोर्टाच्या देखरेखीखाली हा सर्व तपास करावा. हे सगळे मुद्दे मित्रांनो सतीश सॅलियन, जे दिशा सॅलियनचे वडील आहेत, त्यांच्या याचिकेत आहेत आणि हे मुद्दे अतिशय गंभीर आहेत. यावरून आदित्य ठाकरे यांना अटक होणार का, हाच आता प्रश्न उरलेला आहे. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.